सध्या Banjara समाज हा वेगवेगळ्या कारणांनी चर्चेमध्ये आहे. Banjara हे नाव आपल्यासमोर काढलं की खरं तर लोकांची गफलत होते. Banjara आणि वंजारी हे एकच आहेत का असं बरेचदा वाटून जातं, पण खरंच ते एकच आहेत का ते आपण शोधूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Banjara हा समाज महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पसरलेला आहे. दोन मुख्यमंत्री या समाजानं महाराष्ट्राला दिलेले आहेत, वसंतराव नाईक आणि मनोहरराव नाईक हे दोन मुख्यमंत्री या Banjara समाजानं महाराष्ट्राला दिलेत. पण तरीसुद्धा महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मोठ्या जनतेला नेमका Banjara समाज कुठला आहे, तो नेमकं काय करतो आणि या Banjara समाजासाठी Sevalal Maharaj आणि Pohradevi यांचं महत्त्व काय आहे याविषयी कमी माहिती आहे. तीच माहिती शोधण्याचा किंवा जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. नमस्कार, मी निलेश, BBC मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर Banjara ही एक भटकी जमात आहे. बरेचसे Banjara सांगतात की त्यांचा ओरिजिन किंवा त्यांचा उगम हा राजस्थानातून आहे. तो नेमकं कसं आहे ते आपण पाहणार आहोत, पण ही भटकी जमात नेमकी स्थिरावली कशी हे आधी पाहणं गरजेचं आहे. इंग्रज येण्याच्या आधीपर्यंत ही भटकी जमात भारतभर फिरून घोड्यावरून मिठाचा व्यापार करत होते. पण घोड्यावरून मिठाचा व्यापार करता करता ही जमात भारतभरामध्ये स्थिरावली, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त स्थिरावली आणि त्याचं कारण ठरलं ते म्हणजे इंग्रजांचं राज्य. 1818मध्ये संपूर्ण भारतावरती प्रभुत्व मिळवल्यानंतर इंग्रजांना भारतातल्या जंगलांवरतीही प्रभुत्व मिळवायचं होतं. पण या जंगलाच्या सगळ्या महत्त्वाच्या मार्गांवरती जे खानाबदोश होते किंवा जे भटकंती करून फिरणारे ज्या जमाती होत्या त्यांचं वर्चस्व होतं. त्याच्यामध्येच Banjara समाज हा सुद्धा येतो. खरं तर या Banjara समाजाला तिथून हुसकावून लावणं इंग्रजांना फार कठीण गेलं. त्यांनी केलेले म्हणजे इंग्रजांनी केलेले प्रत्येक हल्ले Banjara समाजानं परतवून लावले. मग आता या Banjara समाजाला नेमकं जिरेला कसं आणायचं म्हणून इंग्रज सरकारनं 1871मध्ये एक कायदा आणला, जो कायदा असा होता की काही जमाती म्हणजेच Banjara असतील किंवा महाराष्ट्रामध्ये इतरही काही भटक्या जमाती आहेत ज्यांच्यावरती कायमस्वरूपी गुन्हेगारीचा शिक्का लावणारा हा कायदा आणण्यात आला. म्हणजेच ह्या जमातीमध्ये जन्माला आलेली माणसं ही जन्मतःच गुन्हेगार आहेत आणि त्यांना तुम्ही डांबा किंवा त्यांच्यावर तुम्ही गुन्हेगार म्हणून तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा असा अधिकार देणारा हा कायदा होता. Banjara समाजाच्या लोकांनी मात्र हा कायदा आपल्यावर नको किंवा आपल्याला हा कायद्यापासून मुक्तता हवी म्हणून त्यांनी काही ठिकाणी इंग्रजांशी तह केला आणि इंग्रजांशी तह केल्यानंतर मात्र Banjara समाजातल्या लोकांना इंग्रजांनी स्वस्तातले लेबर म्हणून वापरायला सुरुवात केली. इंग्रजांचं नवं राज्य होतं भारतामध्ये आणि त्यामुळे त्यावेळेला त्यांना बरंचसं निर्माण कार्य करायचं होतं आणि हे निर्माण कार्य करण्यासाठी, बांधकाम करण्यासाठी त्यांना मजुरांची गरज होती. त्यांनी Banjara समाजातल्या लोकांना मजूर म्हणून वापरायला सुरुवात केली. म्हणजे जो समाज सुरुवातीला घोड्यावरून मिठाचा व्यापार करत होता तो मात्र नंतरच्या काळामध्ये बांधकाम साईटवरती मजुरी करायला लागला. त्याचं खरं कारण हे इंग्रजांच्या या शासनकाळामध्ये आहे.
अर्थात आपला पारंपरिक रोजगार आणि पारंपरिक व्यापार हा हिरावल्यानंतर हा समाज स्थिरावला आणि त्याने इतर कामांमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. पण तरीसुद्धा बऱ्याचशा Banjara समाजातल्या लोकांचं म्हणणं आहे की त्यांचं ओरिजिन हे महाराष्ट्रातलं नसून ते राजस्थानातलं आहे. तर त्याची गोष्ट अशी सांगितली जाते की महाराणा प्रताप हे एक मोठे राजे राजस्थानामध्ये होऊन गेले आणि त्यांनी या खानाबदोश किंवा भटकंती करणाऱ्या, घुमंतू करणाऱ्या समाजातल्या बऱ्याचशा लोकांना राजाश्रय दिला होता. जसं की महाराष्ट्रामध्ये घिसाळे नावाची एक जमात आढळते. त्या जमातीला सुद्धा किंवा त्या जमातीचं सुद्धा म्हणणं आहे की त्यांचं ओरिजिन हे राजस्थानात नाही, कारण या राजांनीच म्हणजेच महाराणा प्रताप यांनी अशा बऱ्याचशा जमातींना राजाश्रय दिला होता. त्यांचा वापर त्यांनी त्यांच्या मोहिमांमध्ये करून घेतला होता. म्हणजे घिसाळी समाज हे हत्यारं बनवण्यासाठी ओळखले जायचे, तर त्यांच्याकडनं महाराणा प्रताप हे हत्यारं बनवून घ्यायचे. याच Banjara समाजाला भारतभरातले सगळे महत्त्वाचे, सगळ्या जंगलांमधले सगळे रस्ते माहिती होते. त्यामुळे एकतर मोहिमांसाठी त्यांचा वापर व्हायचा, त्यांची मदत व्हायची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रसद पुरवण्यासाठी सुद्धा त्यांची मदत होत होती. म्हणून महाराणा प्रताप यांनी त्यांना पदरी ठेवलं, त्यांना जागा दिली, त्यांना जमिनी दिल्या, त्यांच्या वसाहती नेमल्या. त्यामुळे बऱ्याचशा लोकांचा तिकडे म्हणजे जे खानाबदोश किंवा भटकंती करून फिरत होते ते माणूस, ती लोकं बऱ्याच अंशी राजस्थानामध्ये स्थिरावली. आणि हेच कारण सांगितलं जातं की ही मंडळी प्रत्येक वेळेला सांगतात की त्यांचं ओरिजिन हे राजस्थानातून आहे. पण हेही तितकंच खरं आहे की महाराणा प्रताप यांच्यानंतर मात्र या ज्यांना कोणाला महाराणा प्रताप यांनी राजाश्रय दिला होता त्यांची काही प्रमाणात वाताहत झाली. हा Banjara समाज किंवा या Banjara समाजातल्या महिला या त्यांच्या विशिष्ट पूर्ण अशा वेशभूषेसाठी सुद्धा ओळखल्या जातात. बरेचदा या महिला त्यांच्या शरीरावरती जी वेशभूषा असते त्याच्यामध्ये खूप साऱ्या काचा असतात, खूप सारे आरसे असतात. तर अनिल अवचट यांनी माणसं नावाचं पुस्तक लिहिलं आहे आणि त्या पुस्तकात त्यांनी वर्णन करताना लिहिलं आहे की बरेचदा या महिला या अशा प्रकारचे आभूषणं घालतात, त्याचं कारण म्हणजे नजर लागू नये ही त्यांची त्यामागची भावना असते. आणि आजही त्यांचं हे कल्चर बऱ्याच अंशी या समाजातली माणसं टिकवून आहेत. महाराष्ट्रातल्या विदर्भामध्ये हा समाज खूप मोठ्या प्रमाणात आढळतो. महाराष्ट्रातल्याच आपल्या विदर्भामधल्याच वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा तालुक्यामध्ये Pohradevi हे स्थान आहे. Pohradevi या स्थानाला Banjara समाजामध्ये विशेष महत्त्व आहे. जसं वंजारी समाजामध्ये भगवान गडाला विशेष महत्त्व आहे आणि भगवान गडावरून दिल्या जाणाऱ्या संदेशाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व या Pohradevi या स्थानाला किंवा या तीर्थक्षेत्राला Banjara समाजामध्ये महत्त्व आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे Banjara समाज ज्या जगदंबा देवीला मानतो त्या जगदंबा देवीचं तिथे मंदिर आहे आणि Banjara समाजातले सगळ्यात मोठे संत आत्तापर्यंत होऊन गेले आहेत ते Sevalal Maharaj. त्या सेवालाल महाराजांची तिथे समाधी आहे.
महाराजांची समाधी आणि देवी यांचं मंदिर हे अगदी समोरासमोर आहे. त्यामुळेच दरवर्षी वेगवेगळ्या हिंदू सणांना Banjara समाज या ठिकाणी मोठ्या संख्येनं गर्दी करतो, हजेरी लावतो. इथली जी महंत आहेत, इथली जी महंत मंडळी आहेत, त्यांनी जो संदेश जारी केलेला असतो किंवा वेळोवेळी ते Banjara समाजासाठी काही मार्गदर्शक गोष्टी सांगतात, त्यांना Banjara समाजामध्ये अत्यंत महत्त्व आहे. पण त्याहून महत्त्व आहे ते म्हणजे Banjara समाजामध्ये सेवालाल महाराजांना. Sevalal Maharaj हे एक थोर तत्त्वज्ञ म्हणूनही ओळखले जातात. त्यांनी चांगलं तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Banjara समाजामध्ये Sevalal Maharaj यांचीसुद्धा पूजा केली जाते. कुठल्याही भागामध्ये म्हणजे तुम्ही जर कुठेही पाहत असाल आणि जिकडे Banjara समाजाची वस्ती आहे तिकडे तुम्हाला Sevalal Maharaj यांचं मंदिर आणि जगदंबा देवीचं मंदिर नाही आहे असं कधीच होणार नाही, ते कायम तुम्हाला दिसेल. जर तुम्ही विदर्भ आणि मराठवाड्यात फिरत असाल तर तुम्हाला Banjara समाजाच्या लोकवस्तीसुद्धा इमिजिएटली ओळखता येऊ शकतात, कारण त्या लोकवस्तीवरती बरेचदा तुम्हाला सेवालाल महाराजांचा सफेद झेंडासुद्धा दिसेल आणि त्याच्यावरती जय सेवालाल लिहिलेलं दिसेल. इमिजिएटली तुम्ही ओळखू शकता की ही Banjara समाजाची वस्ती आहे. हे Sevalal Maharaj आणि या सेवालाल महाराजांनी सांगितलेल्या तत्त्वज्ञानाला Banjara समाजामध्ये विशेष महत्त्व आहे. 17व्या शतकात होऊन गेलेल्या Sevalal Maharaj यांना एक समाजसुधारक म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी समाज सुधारणेसाठी 22 तत्त्व सांगितली आहेत का किंवा 22 वचनं सांगितलेली आहेत. जी तत्त्व किंवा जी वचनं ही निसर्गाशी निगडीत आहेत, म्हणजे निसर्गाचं जतन करा, पर्यावरणाचं रक्षण करा, पाणी विकू नका, पाणी अडवा, पाण्याचं महत्त्व समजून घ्या, अशी वेगवेगळी वचनं आहेत. खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, स्वैराचार करू नका, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण त्यांच्या वचनांमधलं सगळ्यात महत्त्वाचं वचन आहे ते म्हणजे महिलांचं रक्षण करा, महिलांचा सन्मान करा आणि महिलांचा सन्मान करा याच वचनासाठी सुद्धा Sevalal Maharaj ओळखले जातात. Sevalal Maharaj यांच्या पिढीतली जी पुढची मंडळी आहेत त्या पुढच्या मंडळींनासुद्धा Banjara समाजामध्ये विशेष महत्त्व आहे. त्यांनी सांगितलेल्या गोष्टींना विशेष मान Banjara समाजामध्ये कायम दिला जातो. आता आपण वळूया एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ते म्हणजे Banjara समाज आणि वंजारी समाज. बरेचदा Banjara समाज आणि वंजारी समाज हा एकच आहे असा समज शहरी माणसांना होऊन जातो की ज्यांना फारशी माहिती नाही त्यांना असं वाटतं की हे दोन्ही समाज एकच आहेत. पण खरं तर हे दोन्ही समाज पूर्णपणे वेगळे आहेत. नावामध्ये थोडंसं साधर्म्य आहे, त्यामुळे असं वाटतं की Banjara म्हणजेच वंजारी आणि वंजारी म्हणजेच Banjara, पण तसं नाही आहे. हे दोन्ही समाज पूर्णतः वेगळे आहेत. वंजारी हा सुद्धा थोड्या बहुत प्रमाणात घुमंतू समाज आहे, तोही भटकंती करणारा समाज आहे, पण त्याचं अस्तित्व हे बऱ्याच अंशी महाराष्ट्रामध्ये आहे आणि हा समाज शेतीशी निगडीत आहे. मुख्य करून ऊसतोड कामगार हे या समाजातून येतात आणि ऊस तोडणीसाठी ते महाराष्ट्रभर फिरत असतात. कधीकधी ते महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ऊसतोडीच्या कामासाठी जात असतात आणि टोळीच्या स्वरूपात ते कामं करतात.
पण Banjara हा समाज मात्र सुरुवातीपासूनच व्यापारी समाज राहिलेला आहे. तो सुरुवातीपासूनच व्यापारी गोष्टींशी निगडीत राहिलेला आहे, व्यापार करत राहिलेला आहे, व्यापारासाठी भटकत राहिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा समाज भारतभरात सगळीकडे आढळतो. हा समाज भारतभरात सगळीकडे असला तरीसुद्धा त्यांची गोरमाटी हीच बोलीभाषा तो बोलतो. म्हणजे भारतभरात इतर समाजही भारतभरात वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेले आहेत, पण त्यांनी त्या त्या मातीतली त्या त्या भागातली बोली संस्कृती ही आत्मसात केली आहे. पण Banjara समाजानं मात्र त्यांची बोली, त्यांची संस्कृती, त्यांची वेशभूषा, त्यांचं रहनसहन, त्यांचं खानपान ह्या गोष्टी जतन केलेल्या आहेत. त्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेल्यानंतर त्या एकसारख्याच दिसतात. हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही Banjara समाजाबाबतीत आपल्याला दिसून येते. महाराष्ट्रामध्ये मात्र Banjara समाज DTA या प्रवर्गात येतो, तर वंजारी समाज हा NTD या प्रवर्गात येतो. दोन्ही समाजांना महाराष्ट्रामध्ये आरक्षण आहे, पण केंद्राच्या कॅटेगरीमध्ये मात्र हे दोन्ही समाज OBC या कॅटेगरी अंतर्गत येतात. पण तरीही हे दोन्ही समाज महाराष्ट्रामध्ये राजकीयदृष्ट्या प्रबळ आहेत. पण त्याच्यामध्ये एक छोटासा फरक असा आहे की वंजारी समाज हा त्याचं प्राबल्य हे मराठवाड्यामध्ये आहे आणि मराठवाड्यामध्ये त्या समाजाचं वर्चस्व दिसून येतं. पण Banjara हा समाज विदर्भ आणि मराठवाड्यात असला तरीसुद्धा महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातल्या इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये हा समाज राहतो. तो त्यांचा घेटो करून राहतो किंवा त्यांच्या वेगळ्या प्रकारच्या त्यांच्या वस्त्यांमध्ये एकत्र स्वरूपात राहतो. त्यामुळेच त्यांची बार्गेनिंग पॉवर त्या त्या भागामध्ये भरपूर आहे. म्हणून आपल्याला बरेचदा वेगळ्या पंचायत समित्या, वेगळ्या महानगरपालिका, वेगळ्या नगरपालिका, ग्रामपंचायती या ठिकाणी कुठे ना कुठेतरी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला Banjara समाजाचा एक प्रतिनिधी किंवा एक नेता तुम्हाला दिसून येईल. नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य किंवा आमदार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा समाज बऱ्यापैकी पुढे आहे. अर्थात नेमका कुठला समाज वरचढ आहे म्हणजे Banjara की वंजारी हे सांगणं कठीण आहे, कारण आपल्यामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये जातनिहाय जनगणना झालेली नाही आहे आणि त्यामुळे नेमके आकडे सांगणं कठीण आहे. पण तुर्तास तरी असं दिसून येतं की Banjara समाजानं महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री आतापर्यंत दिलेले आहेत. वसंतराव नाईक आणि मनोहरराव नाईक हे दोन मुख्यमंत्री या समाजानं महाराष्ट्राला दिलेले आहेत. आणि हा समाज ज्या ज्या ठिकाणी राहतो त्या त्या ठिकाणी त्यांचं घेटो करून राहत असतो, एकत्र राहत असतो आणि त्या एकीचंच बळ किंवा त्या एकीचाच फायदा त्यांना त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षेमध्ये किंवा राजकीय गरजा पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांच्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी होत असतं. तर ही होती Banjara समाजाची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगू शकता. तुम्ही यूट्यूबवरती, फेसबुकवरती किंवा वेगळ्या ॲपवरती आम्हाला पाहताय, पण यापुढे तुम्ही आम्हाला स्पॉटीफाय, गाना, सावन आणि आयट्यून यासारख्या वेगवेगळ्या ऑडिओमध्ये पॉडकास्ट देणाऱ्या प्लॅटफॉर्मवरती सुद्धा ऐकू शकणार आहात. तर पाहत राहा आणि ऐकत राहा आणि वाचत राहा BBC Marathi. धन्यवाद.